भारताच्या इतिहासातील 26 नोव्हेंबर 2008 ही ती काळी रात्र, जेव्हा मुंबई महानगरी केवळ थरारली नाही, तर दहशतवाद्यांच्या क्रूर अग्निकुंडात होरपळली. भारताची आर्थिक राजधानी म्हणून मिरवणाऱ्या या शहरावर झालेला तो हल्ला केवळ काही इमारती किंवा लोकांवरचा नव्हता, तर तो आपल्या देशाच्या आत्मसन्मानावर आणि शांततेच्या मूल्यांवर केलेला भ्याड वार होता. हा हल्ला म्हणजे पाकिस्तानस्थित लष्कर-ए-तैयबा या संघटनेच्या 10 प्रशिक्षित सशस्त्र अतिरेक्यांनी समुद्रमार्गे चालून आणलेले एक पूर्वनियोजित युद्धच होते. 3 दिवसांपेक्षा अधिक काळ चाललेल्या या रक्तलांछित संघर्षात मुंबईतील निष्पाप नागरिकांसह अनेक शूर पोलीस अधिकारी व जवानांनी आपल्या प्राणांची आहुती दिली आणि याच बलिदानाच्या जोरावर भारताने दहशतवादासमोर न झुकण्याची आपली प्रतिज्ञा जगाला दाखवून दिली. नमस्कार मंडळी, 26 नोव्हेंबर निमित्त आपण ह्याच दिवशी 2008 साली मुंबईत झालेल्या क्रूर व भ्याड दहशतवादी हल्ल्यात बळी पडलेल्या तसंच नागरिकांचं रक्षण करत असताना हौतात्म्य प्राप्त झालेल्या वीर जवानांना व पोलीस कर्मचाऱ्यांना श्रद्धांजली वाहत या क्रूर व भ्याड हल्ल्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. या हल्ल्यासाठी नियुक्त केलेल्या 10 दहशतवाद्यांनी अत्यंत गुप्तपणे आणि नियोजनबद्ध पद्धतीने आपला प्रवास सुरू केला. त्यांनी पाकिस्तानच्या कराची इथून समुद्रमार्गाने भारतीय हद्दीत प्रवेश केला. वाटेत त्यांनी कुबेर नावाच्या भारतीय मासेमारी जहाजाचे अपहरण केले, त्यावरच्या खलाशांना आणि कप्तानाला ठार केले आणि त्याच जहाजातून ते गुजरातच्या किनाऱ्यावर पोहोचले. तिथे त्यांनी पांढरा झेंडा फडकवून भारतीय तटरक्षक दलाच्या अधिकाऱ्यांना फसवलं. क्रूरतेचा कळस गाठत त्यांनी कुबेरच्या कप्तानाला मारून एका तटरक्षक अधिकाऱ्यालाही गोळी घालून अखेर 26 नोव्हेंबरच्या संध्याकाळी मुंबईच्या किनारी धडक दिली. रात्री 9 वाजून 20 मिनिटांच्या सुमारास छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस म्हणजे CSMT railway स्टेशनवर अंधाधुंद गोळीबार करत त्यांनी आपल्या रक्तरंजित मिशनला सुरुवात केली. एकामागून एक मुंबईतील अत्यंत प्रतिष्ठित आणि गजबजलेल्या 12 ठिकाणी त्यांनी हल्ले केले. या हल्ल्याच्या प्रमुख लक्ष्यांमध्ये ताजमहल पॅलेस हॉटेल आणि tower, hotel Oberoi Trident, Chhatrapati Shivaji Maharaj terminus म्हणजे CSMT, Nariman house म्हणजे चबाड हाऊस, लिओपोल्ड कॅफे आणि कामा हॉस्पिटल यांचा समावेश होता. प्रत्येक ठिकाणी दहशतवाद्यांनी निर्दयीपणे गोळीबार केला आणि हातबॉम्ब फेकले. अतिरेक्यांनी केवळ भारतीयांनाच नव्हे, तर अनेक परदेशी नागरिकांनाही लक्ष्य केलं. या भयानक हल्ल्यात एकूण 166 निरपराध नागरिक मृत्युमुखी पडले आणि 600हून अधिक लोक जखमी झाले. मृतांमध्ये भारतीय नागरिक आणि सुमारे 30हून अधिक परदेशी नागरिकांचा समावेश होता, ज्यामुळे या हल्ल्याची भीषणता आंतरराष्ट्रीय स्तरावर पोचली. त्यांचा मुख्य हेतू मुंबईत रक्तपात घडवून आणणं, भारताला अस्थिर करणं आणि धार्मिक दहशतवादाचा संदेश देणं हा होता.
दहशतवाद्यांच्या या क्रूर इराद्यांना पायदळी तुडवण्यासाठी महाराष्ट्र पोलीस दल, ATS, राष्ट्रीय सुरक्षा दल, NSG आणि लष्कराच्या जवानांनी अभूतपूर्व शौर्य दाखवलं. NSG कमांडोजनी ऑपरेशन ब्लॅक टॉर्नॅडो सुरू करून ओलीस ठेवलेल्या ठिकाणांना दहशतवाद्यांपासून मुक्त केलं. या ऑपरेशनमध्ये अनेक वीर जवानांनी व पोलीस कर्मचाऱ्यांनी आपल्या प्राणांची बाजी लावली. अतिरेकी अजमल कसाब आणि इस्माईल खान यांचा पाठलाग करत असताना दहशतवादी विरोधी पथकांचे प्रमुख हेमंत करकरे, अतिरिक्त पोलीस आयुक्त अशोक कामटे आणि एन्काउंटर स्पेशलिस्ट विजय साळसकर हे कामा हॉस्पिटलजवळच्या चकमकीत शहीद झाले. त्यांचा त्याग भारतीय पोलीस दलाच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी नोंदवला गेला आहे. ताज हॉटेलमध्ये अडकलेल्या नागरिकांची सुटका करताना 26/11चा आणखी एक महानायक मेजर संदीप उन्नीकृष्णन NSG यांना वीरगती प्राप्त झाली. मी वरती जातो, तुम्ही कव्हर करा असं आपल्या सहकाऱ्यांना सांगून ते स्वतः दहशतवाद्यांशी लढले आणि त्यांचं नेतृत्व कौशल्य व शौर्य सिद्ध केलं. सर्वात अविस्मरणीय पराक्रम दाखवणारे होते सहाय्यक उपनिरीक्षक ASI Tukaram Omble. Girgaon Chowpatty इथे कसाब आणि खान एका पोलीस वाहनातून येत असताना ओंबळेंनी त्यांना अडवलं. कोणतीही पर्वा न करता ओंबळेंनी कसाबची AK-47 rifle पकडून त्याला कवटाळलं. शरीरावर अनेक गोळ्या झेलूनही त्यांनी रायफल सोडली नाही, ज्यामुळे कसाबला जिवंत पकडणं शक्य झालं. कसाबला जिवंत पकडण्यात त्यांचा त्याग निर्णायक ठरला. तसंच नागरिकांच्या रक्षणासाठी प्राणपणाने लढणारे बापूसाहेब दुरुगडे, प्रकाश मोरे, बाळासाहेब भोसले, अरुण चित्ते, जयवंत पाटील, शशांक शिंदे, राहुल शिंदे, विजय खांडेकर आणि इतर अनेक शहीद पोलीस कर्मचारी व जवानांचं योगदान देश कधीही विसरू शकणार नाही. तुकाराम ओंबळेंच्या बलिदानातून जिवंत पकडलेला एकमेव अतिरेकी मोहम्मद अजमल अमीर कसाब हा ह्या हल्ल्याच्या संपूर्ण कटाचा केंद्रबिंदू ठरला. कसून चौकशी दरम्यान कसाबने कबुली दिली की ते सर्व पाकिस्तानी नागरिक असून हा हल्ला लष्कर ए तय्यबानं घडवून आणला आहे. त्याने सुरुवातीला डेक्कन मुजाहिदीनचं नाव घेतलं असलं तरी तपासात तो लष्कर ए तय्यबाचा सदस्य असल्याचं सिद्ध झालं. हल्ल्यामागचं प्रमुख कारण होतं भारतामध्ये दहशत निर्माण करणं आणि धार्मिक विद्वेष पसरवणं. चौकशीनंतर ह्या भ्याड हल्ल्यामागचे मुख्य सूत्रधारांची नावं व त्यांच्याबद्दल माहिती देखील समोर आली. पहिल्या सूत्रधाराचं नाव होतं हाफिज सय्यद. हाफिज सय्यद हा कुख्यात अतिरेकी संस्था लष्कर ए तय्यबाचा संस्थापक होता. हाफिज सय्यद याने ह्या हल्ल्यापूर्वी अनेक अतिरेकी हल्ल्यांचं आयोजन केलं होतं. 13 डिसेंबर 2001 रोजी भारतीय संसदेवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये व 2006च्या मुंबई ट्रेन बॉम्बस्फोट हल्ल्यामध्ये हाफिज सय्यदचा हात होता. दुसऱ्या सूत्रधाराचं नाव होतं अबू जिंदल.
मूळचा बीड तालुक्यातला एका भारतीय मुस्लिम इन्शुरन्स एजंटच्या घरी जन्मलेल्या अबू जुंदलने ह्या अतिरेकींना हिंदीत बोलायला व मुंबईच्या लोकांच्या राहणीमानाविषयी माहिती व प्रशिक्षण दिलं. त्याने त्या 10 अतिरेक्यांसाठी भारतीय आयडेंटिटी कार्ड्स बनवले, जेणेकरून आपली ओळख लपवत भ्याडासारखे भारतात आलेल्या या भ्याड अतिरेकींवर कोणी संशय घेऊ शकणार नाही. तिसऱ्या सूत्रधाराचं नाव डेव्हिड हेडली. मूळचा अमेरिकन असलेला डेव्हिड हेडली हा ह्या हल्ल्यातील टेहळणी करणारा म्हणजेच रेकी एजंट होता. त्याने 2007मध्ये मुंबईत अनेकदा येऊन ताज हॉटेल, नरिमन हाऊस यांसारख्या लक्ष्यांची अत्यंत सूक्ष्म माहिती आणि नकाशा अतिरेक्यांना पुरवला. चौथ्या सूत्रधाराचं नाव कर्नल सादातुल्लाह. कर्नल सादातुल्लाह हा पाकिस्तानी सैन्याच्या विशेष संपर्क संघटनेत कार्यरत अधिकारी होता, ज्यांनी अतिरेक्यांना अत्यंत सुरक्षित आणि गुप्त दळणवळण व्यवस्था पुरवली. त्याने अतिरेक्यांना फोन क्रमांक, ईमेल्स आणि VoIP म्हणजेच व्हॉइस ओव्हर इंटरनेट प्रोटोकॉल अशी तांत्रिक सुविधा पुरवली. हल्ल्याच्या तपशिलातून अनेक अज्ञात वस्तुस्थिती समोर आल्या. हे हल्ले केवळ अचानक झालेले नव्हते, ते वर्षानुवर्ष केलेल्या गुप्त तयारीचं फलित होतं. अतिरेक्यांनी हल्ला करण्यासाठी गुगल अर्थचा उपयोग केला होता आणि त्यांचे हँडलर्स पाकिस्तानमधून सतत त्यांना मीडिया कव्हरेज पाहून नेमकं कुठं आणि काय करायचं याचे निर्देश देत होते. डेव्हिड हेडली आणि अबू जुंदल यांच्या कबुलीमुळे पाकिस्तानचा सहभाग अधिक स्पष्ट झाला. दहशतवादी आपल्यासोबत केवळ शस्त्रास्त्रेच नव्हे, तर क्रेडिट कार्ड्स आणि सुकामेवा घेऊन आले होते, जे दीर्घकाळ चालणाऱ्या युद्धाच्या त्यांच्या तयारीचं प्रतीक होतं. 9 वर्षाची चिमुकली देविका रोटावन हिने पायाला गोळी लागूनही कसाब विरुद्ध न्यायालयात साक्ष दिली आणि ती या हल्ल्यातील सर्वात लहान साक्षीदार ठरली, ज्याने न्याय प्रक्रियेत अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावली. अजमल कसाबवरील खटला अनेक वर्ष चालला. त्याला भारतीय कायद्यानुसार पूर्ण संधी देण्यात आली, परंतु सबळ पुराव्यांमुळे त्याला दोषी ठरवण्यात आलं. 21 नोव्हेंबर 2012 रोजी त्याला पुण्यातील येरवडा कारागृहात फाशी देण्यात आली, ज्यामुळे पीडितांना आणि देशातील नागरिकांना अंशतः न्याय मिळाल्याची भावना निर्माण झाली. आणि राहिली गोष्ट इतर सूत्रधारांची, तर कसाबच्या चौकशीत उघडकीस आलेल्या अबू जुंदलचे ह्या अतिरेकी हल्ल्यात सहभागाचे तपशील इंडियन इंटेलिजन्सला मिळाले आणि बऱ्याच वर्षांनंतर म्हणजेच 2016ला अबू जुंदलला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. डेव्हिड हेडलीला अमेरिकेत 35 वर्षांची जेलची शिक्षा सुनावली गेली. मुंबईवर झालेल्या ह्या हल्ल्याचा प्रमुख सूत्रधार, लष्कर-ए-तय्यबाचा संस्थापक तसेच अनेक अतिरेकी हल्ल्यांचा सूत्रधार असलेल्या हाफिज सय्यदला फेब्रुवारी 2021ला फक्त 31 वर्षांची शिक्षा सुनावली गेली. याच्या विपरीत कर्नल सादातुल्लाह अजूनही मोकळा वावरत आहे. काही सूत्रांनुसार हे असं आहे कारण जर कर्नल सादातुल्लाह दोषी ठरला तर पाकिस्तानी सैन्यावर अजून प्रश्न उपस्थित होऊ शकतात, ज्याच्याने पाकिस्तानची प्रतिष्ठा जागतिक स्तरावर कलंकित झाली असती. मुंबईवर झालेल्या ह्या हल्ल्याने मुंबईकरांच्या मानसिक स्थितीवर खोल परिणाम केला, परंतु हा आघात सहन करून मुंबई अधिक एकजुटीनं उभी राहिली.
भारताने यानंतर देशांतर्गत सुरक्षेत मोठे बदल केले. किनारी सुरक्षा मजबूत करण्यात आली आणि राष्ट्रीय तपास यंत्रणा म्हणजेच NIA यासारख्या विशेष संस्थांची स्थापना करण्यात आली, ज्यामुळे भविष्यातील दहशतवादी कारवायांना वेळीच पायबंद घालता येईल. थोडक्यात, 26/11चा हल्ला हा भारताच्या आत्मसन्मानावर झालेला क्रूर वार होता, पण त्याचवेळी तो मुंबईकरांच्या अभूतपूर्व जिद्द आणि शौर्याचा साक्षीदारही ठरला. या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या निष्पाप नागरिकांप्रती आणि मुंबईच्या रक्षणासाठी आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्या शहीद पोलीस कर्मचारी व जवानांप्रती ही भूमी सदैव कृतज्ञ राहील. त्यांचं बलिदान हे केवळ स्मरणासाठी नसून ते देशाच्या सुरक्षिततेसाठी अखंड प्रेरणा देणारं आहे. हा हल्ला आपल्याला हेच शिकवतो की दहशतवादाविरुद्धची लढाई ही केवळ सरकारची नाही, तर प्रत्येक नागरिकाची आहे. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. पुढील update जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.